श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी व्रत. व्रतांमध्ये उत्तम व्रत अनंत नाम विख्यात, बांधावा रक्तपट्टसूत्र हाती श्रीमद अनंत प्रसादे. अनंत चतुर्दशी व्रताचे महत्त्व. श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंताच्या धाग्याचे पूजन करून परिधान केल्यास गतवैभव, सुख, आनंद, समाधान प्राप्त होऊन मानवी मनातील अहंकाराचा त्याग होतो. त्यासाठी लागणारे पूजा साहित्य: अनंताचा धागा, दोन पाण्याने भरलेले कळश, गहू, एक दर्भाची काडी, लाल कापड, दोन डिश ज्या चिप्पट असतील, धूप, दीप, गंध, अक्षदा, हळदी कुंकू, पान, फूल, औदुंबर, औदुंबराचे पान, वड, पिंपळ, आंबा, जांभूळ प्रत्येकी दोन पानं असावी. नैवेद्यासाठी चौदा चुरम्याचे लाडू, वरण-भात, चौदा वाण्याची भाजी म्हणजे चौदा प्रकारच्या भाजीपाल्याची एकत्रपणे भाजी करणे. अनंत चतु चतुर्दशीच्या दिवशी देवघरात एक चौरंग मांडून त्याच्या अवतीभोवती रांगोळी काढावी. मग चौरंगावर लाल कापड अंथरावा. त्यावर दोन पाण्याने भरलेले कलश ठेवावे. दोन्ही कलशाच्या खाली मूठभर गहू ठेवावेत. त्यानंतर दोन्ही कलशात वरील पाच प्रकारचे एक एक पानं ठेवावीत. त्या दोन्ही कलशावर दोन डिश चिप्पट ताट असलेली म्हणजे ताम्हणासारखे ठेवावी. मग लाल कापड डिशवर टाकावे. त्या कापडावर दोन्ही ठिकाणी गायत्री पद्मरांगोळी काढावी. रांगोळीच्या मध्यभागी अनंताचा धागा ठेवावा व दर्भाची काडी ठेवावी. पूजा मांडणी झाल्यावर पूजेच्या समोर नैवेद्य ठेवावा. चुरम्याच्या लाडूवर प्रत्येकी एक एक तुपाची फुलवात पेटवून ठेवावी. मग गुरुचरित्राचा त्रेचाळीसवा अध्याय वाचावा. अध्यायात सांगितल्याप्रमाणे पूजनाचा उल्लेख केलेला आहे. तशा प्रकारे वाचन करता करता पूजन करावे. वाचन करताना जिथे पुरुष सूक्त म्हटले आहे तेव्हा पुरुष सूक्त पठण करावे. सोबत पंचोपचार पूजा करून घ्यावी. ज्या सेवेकरांकडे मागील वर्षाचा अनंताचा धागा असेल त्यांनी तिजोरीतून आधीच काढून ठेवावा व त्रेचाळीसावा अध्यायात विसर्जन मंत्र म्हटल्यावर त्या धाग्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे.
पूजेची सांगता करताना पूजन झाल्यावर दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलून घ्यावी. पूजा मांडणी उचलून घेतल्यावर धागा घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात बांधावा. मग एक दिवस हातात बांधून झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिजोरीत वर्षभरासाठी ठेवावा. पुढील अनंत चतुर्दशीला तो धागा विसर्जित केला जातो. अनंत अनंतीचा धागा पुरुषांनी उजव्या हातावर बांधावा व महिलांनी डाव्या हातावर बांधावा. धागा बांधताना खालील मंत्र म्हणावा. या मंत्राने देवाची प्रार्थना करून नमस्कार करावा. अनंत संसार महासमुद्रमग्न समभ्युद्धर वासुदेव अनंतरूपे विनियोजयस्व हृदयानंत सूत्राय नमो नमस्ते इति बद्धा या मंत्राने तो धागा बांधावा. जुना अनंत मंत्र, जुना अनंतचा धागा सोडण्याचा मंत्र. मम सर्व हितानंद जगदानंदकारक जीर्णदोर मम देव विसृजेह अहम इति जीर्णदोरक विसर्जयेत. व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत अनंत चतुर्दशी व्रत. भाद्रपद अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते. ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या या पूजेसाठी महत्त्वाचा पवित्र धागा म्हणजे अनंत धागा होय. हातात बांधून पुढील अनंत चतुर्दशीला तो विसर्जित केला जातो. शुभम भवतु.